कधी तर जायला पाहिजे फिरायला. तर आम्ही दोघं निघालो. सुट्टी होती म्हटलं चला जाऊया. हे म्हटले चल जाऊया तर जाऊया. तर आम्ही निघालो देवाला जायला. म्हणलं जायचं घरच्या कुळस्वामीला, लय दिवस गेलं नव्हतं. पाऊस येतोय का येतोय का म्हणत गेलं भेत भेत, पण पाऊस काय पडला नाही. कुठला पाऊस आणि कुठलं काय, पाऊस काय पडतोय वय. तर हे बघा, आलोय आम्ही देवाला. इथनं देवाची हद्दी सुरू झाली. सगळं नुसता डोंगरच डोंगर, जिकडं बघल तिकडं डोंगर नुसता. पाणी तर भरपूर होतं. इथनं जे पाणी सुरू झालं ते देवापर्यंत जाऊपर्यंत पाणीच बघत गेलो नुसता. झाडं लावल्यात भरपूर एवढी. पावसाळा असल्यामुळं झाडं येतात म्हणून झाडं लावल्यात सगळीकडं. रस्ता जरा खराबच होता. एवढी लोक येतात पण काय सरकार काय रस्ता करतच नसतोय कधी. तर हे बघा पाणी इथनं तिथनं काय सुरू झालं आहे ते इथंपर्यंत आहेच नाही नाही देवापर्यंत जाऊपर्यंत पाणी दिसतंय नुसता. चारी बाजूने नुसता डोंगरच आहे, डोंगरातच आहे हो देव. हे तर पळवत होते गाडी नुसता, पळवायचीच पळवायची. यांना लागली होती भीती पावसाची. आमचं यांनी तर पावसाला भेतात नुसता, कुठं भिजतोय आणि कुठं सर्दी येत्या लगेच. मला तर पावसात भिजायला लईच मजा येत्या. इकडं तिकडं मोबाईल हलवत हलवत जरा व्हिडिओ करत होती मी पण तसाच, कसा बसा व्हिडिओ काढत होती. नुसता डोंगर. मी म्हटलं काय इकडं काय आहे का नाही काय, का चुकून आलो आपण कुठल्या रस्त्याला. एक तर गाडी दिसली, कोण दिसन झालं तर काय नाही. आम्ही एवढंच होतो दोघंजणं. एक गाडी गेल्यावर मग जरा जीवात जीव आला, हाय म्हटलं कोणीतरी इथं. हे बघा झाडे लावल्यात पावसाळ्यामध्ये येतात म्हणून. बघा पाणी पाणी किती भरपूर पाणी आहे इकडं. मला तर गाडी इथंच थांबवून मजा करू वाटायला लागली पाण्यामध्ये. हे काय थांबवतात होय गाडी. यांना लागली होती गडबड, कधी एकदा देवापाशी पोचतोय म्हणून.
भरपूर झाडे लावल्यात. पुढच्या वर्षीपर्यंत नुसतं जंगलच होतं इथं. बाप रे बाप, काय पाणी आलं इथं. आणि एक वर्षी देवाला गेलतो तेव्हा तर नुसता पाण्यातच झोपून आलतो. झोपलोय आणि रात्रीचं अंगाखाली पाणी, थंडी वाजायला लागली मुलकाची. आलो जवळ आता देवापाशी. काय रस्ता आहे. तिथलं पाणी जर इथंपर्यंत आलं तर ह्याच्यावरनं खाली डायरेक्ट देवळ पाण्यातच बुडते. हे बघा, वडाच आहे नुसता पाण्याचा इथं. वड्यातच आहे देव. एकदाच आलं बाबांनो देवापाशी. पाण्याची टाकी आहे. इकडून आलो आम्ही. पाणी आलं तर हे देवळ नुसतं पाण्यातच थांबले असते. नारळ वगैरे घेतला आम्ही. हे लागले जायला पुढं पुढं पुढं. माझं आपलं शूटिंग घेत घेत जरा जरा मागच आपण का आपण आपल्याला काय फास्ट चालायच होत नाही मला. हे आमचं नुसतं पुढं पुढं जात्यात, एवढं जात्यात. मी एका कोसाला आणि ह्यानी एका कोसाला. तरी जक्कवाच्या देवळामध्ये गेलो पहिल्यांदा आम्ही. हे आमचं पुढं पुढं चाललं तसंच, मागं बघच ना तर. देवाला येडा मारून जायला पाहिजे. देवाचं पाठीमागचं. यांना म्हटलं आपला पण हळदी कुंकू जरा घाला म्हटलं इथं. माझं काम चाललं शूटिंग काढायचं. ह्यांनी घातले हळदी कुंकू घातले जरा. रविवारचं मध्ये गेल्यामुळं एवढी काय गर्दी नव्हती. गर्दी असलं म्हणून नुसतं ढकलतात पुढं. गर्दी वर्दी काय नव्हती, निवांत निवांत गेल्याला बरं असते. गर्दी जायचं नाही कवा देवळामध्ये. तर आम्ही आलो इथं देवळात. आता देव देवाला पाया पडणार इथं. हा बघा, जक्कवा देवी आहे इथं.
पाया पडून आम्ही चाललो आहे आता बाहेर. हे बघा, हे किती नारळ बांधल्यात. मला तर अजबच वाटलं बघून. एवढी नारळ कधी बांधलीच नव्हती आणि आज लई दिवसातनं गेल्यामुळं काय लई दिसली.
घातलं त्याला.
कापूर अगरबत्ती काय घातलं आणि नारळ फोडून गेले गेले हे. तर म्हणले आता नारळवाल्या संच पण जरा तर दिसायलाच पाहिजे म्हणले फोडताना व्हिडिओ घेतला जरा. पाणी भरपूर होतं नारळात, मी पण घेतलं पाणी. लई गोड होतं पाणी. तेल घेतलेलं, तेल घालायला लागले हे. तेल घालून झाल्यावर मी निवांत देवळात बसलेलो. यांना म्हटलं बघा इकडं. मला काय माझा व्हिडिओ दिसलाच नाही, मी आले नाही ना त्यामध्ये. नंतर यांचा फोटो बिटो शूट केला. ह्यांना म्हणलं थांबा म्हणलं फोटो काढूया. ह्यांचे दोन तीन फोटो घेतले आणि निघालो देवळाकडे. आणि हे म्हणले मी खेळतो म्हणले.
खाली टाकायचं नसतंय.
म्हणून म्हणले इथं काय खेळताय म्हणले आता. तर नाही गं लड्डू खेळतो म्हणली. बरं खेळा म्हणलं.
आवाज आला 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 आवाज.
एकदा दोनदा लड मारून घेतली त्याने
आणखीन एकदा. आला की.
आणि निघालेत आणि पुढं.
एक बल्ला म्हणा की.
हे आमचे कवा सावकाश चालतच नाहीत, नुसतं तुरू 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 पुढंच नुसता. कधी बघल तेव्हा मी एक कोसभर आणि ह्यानी एक कोसभर.
हे बघा, देवस्थान दिसतंय.
हे इकडं सगळे नारळवाली विकणारी दुकानं आहेत. झाडं बिडं भरपूर लावल्यात. छान वाटलं, मस्त आहे देव. मला तर इथंच बसू वाटालं झाडाखाली. एवढं गाडीवर बसून कंटाळा आलता. हां, यांना दिसला आईस्क्रीमचा गाडी दिसली आईस्क्रीमची यांना. तर हे गेले लगेच. यांना कुठं दम निघते वे खायचं. बघितलं रे बघितलं, तोंडाला पाणी सुटलं लगेच. म्हणले घेतो म्हणले, मला लय खावावंसं वाटायला लागले. घ्या तर घ्या म्हटलं, तुम्हाला एक आणि मला एक. आम्हाला पाहिजे होती कुल्फी.
जास्त असू दे.
आणि कुल्फीवाला म्हणताना त्याला विचारताना तो म्हणला नाही म्हणला कुल्फी. चॉकोबार आईस्क्रीम घेतलं दोघांना एक एक. खात चाललो आता. पाण्याची टाकी पण पहिले नव्हती, आत्ता बांधल्यात नवीन. बघा पाणी, वा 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 काय पाणी, मस्त वाटायला लागतं. त्यांना म्हटलं हातपाय धुवूया. हातपाय कुठलं धुतीस चल म्हणली त्यांनी.
त्याला मार.
वरडताना गेलो. हे देवाला जायचं, इथून देवाला जायचं. आता पायऱ्या चढूच सकाळ बाप रे बाप. हा, ह्यांनी कुठं जाईल तिथं नुसता फास्ट, मला सोडून नुसता पुढं पुढंच चाललेत आपलं एकटं एकटं. येऊ द्यात नाही तर राहू द्यात मागची माणसं. माझं आपलं सावकाश, इकडं जरा मोबाईल धर, तिकडं जरा मोबाईल धर, करत करत निवांत आपण जायचं. गडबड देव कुठं पळून जातोय.
चालले मी सावकाश निवांत आपलं. पायऱ्या लई आहे त्या, चढून चढून बास झालं, मला तर कंटाळा आला. पाय उचलून झालता माझा तरी. बाप रे बाप म्हणलं, आज लई दिवसातनं पायऱ्या चढायला लागलोय. संध्याकाळी झोप लागत्या का नाही चिंता लागली मला. कसं तर करून वर आलो, चढल्या पायऱ्या. तर इथून जायचं आता, देव आला जवळ आता इथनं. पहिले हे काही नव्हतं बनवलेलं, आता सगळं नुसतं सगळं प्लास्टिकमध्ये केलं सगळं. तर उन्हात थांबून थांबून पहिला जत्रेच्या वेळेस नंबराला थांबून थांबून वैताग येत होता. तर काय नाही, लाईननं जायचं आणि लाईननं यायचं. पाया पडत पडत यांनी गेलती नारळ फोडून घ्यायला. तोपर्यंत मी आपलं पाया पडत पडत सावकाश चालले. तर नारळ बिरळ फोडून घेतला. काहीसुद्धा गर्दी नव्हती. तर दोन तीन दोन तीन माणसं होती, तेवढी येणार आणि जाणार लगेच. पाया पडून घेतला मी पण. चला म्हटलं यांच्या पाठीमागं लागायला पाहिजे आता. हे पाया पडलं इथं पण. म्हणले इथं शो मोबाईल कॅमेरा चालू आहे आता, इथं काय फोटो बिटो काढू देतात का नाही ही चिंता लागली मला मोबाईलमध्ये आता. तर काय म्हणते म्हणते बघा, देव दरी देव आहे आमचा कुळस्वामी आहे हो. यांनी पाया पडून घेतलं, मी पण पाया पडून घेतलं. त्यांना म्हणलं मोबाईल धरा म्हणलं, मी पाया पडतो तोपर्यंत. यांनी माझं पाया पडतेला व्हिडिओ काढला, सगळीकडलं व्हिडिओ काढून घेतला.
केल्या.
कॅमेरा पण लावला का बघा म्हणलं, नाही तर नंतर ओरडाय नको ते. कुठला कॅमेरा बिमेरा काय नव्हता. सगळं देवाचं बिवाचं चांगला फोटो बिटो काढून घेतला. आणि यांचा काय पाय निसरला वाटतं, पडतं तर काय म्हणले. आलो आम्ही बाहेर. तर इथं देवाच्या समोर बरोबर समोर घोडा आहे. देव घोड्यावर बसल्यामुळं घोडा पुढं आहे.
असं ते आजून खाली.
पाया बिया पडून झाल्यावर ना इथं जत्रेच्या वेळेस हे सगळी असं देवाचे जे घोडे असतात ना ते सगळे असं लड खेळतात.
ते मोबाईल.
मग हे म्हणाले आपण लड आणले तर खेळायला पाहिजे म्हणले. खेळा तर खेळा म्हटलं. मग यांचा पण व्हिडिओ करून घेतला खेळत्याला. खेळून येऊन बसले. त्यांना माणसं बघितले ना गप्पा सुरू झाल्या यांच्या. तर हे बोलत होते, तुम्ही कुठल्या गावचं आणि आम्ही कुठल्या गावचं. त्यांच्या या गप्पा रंगल्या चांगल्या. तो पण मला काय शांत बसवते होय, फोटो काढून घ्यायचा आपला. मी फोटो काढताना यांचा पण एक फोटो काढला, माझ्यासोबत बसले होते म्हणताना. फोटो बिटो काढून झाल्यावर ना देवाच्या तिकडं वर वर आणखीन एक असं बघण्यासारखी जरा जागा आहे म्हणताना गेलो तिकडं. हो, आम्ही आता वर चाललो आहे. इकडे पण पायऱ्याच आहे त्या, चढून चढून बाद झाल्या नुसता पायऱ्या. लय गेलो. हे बघा, इथं तर एवढ्या पायऱ्या उंच आहे त्या, आपल्याला काय चढायचं होत नाही.
काय शिव दिसते बा, काय होतं पाणी?
वर गेल्यावरनं सगळा एक व्हिडिओ घेतला.
ते महाबळेश्वर सारखं झालंय हो. ठीक आहे.
कसलं भारी दिसते हिरवं हिरवंगार सगळं. तिकडं वर पण दुकानं आहेत नारळाचे वगैरे. यांना म्हणलं बसा म्हणलं इथं फोटो घेऊया तुमचा. घेतला फोटो. ह्यांना काही दम निघतो वे फोटो घेताना. दोन तीन फोटो काढलं तोपर्यंत म्हणली चल म्हणली, लगेच यायला लागलीत उतरून. मी म्हणलं माझा फोटो काढा म्हणलं, माझे एक दोन फोटो काढून घेतले, एक सेल्फी मारा म्हणलं दोघांचा. दोघांचे दोन फोटो काढून घेतले, तरी लागले जायला लगेच. त्यांचा मागणे एक व्हिडिओ घेतला. पुढं आल्यावरनं तिथं एक हॉटेल होतं छोटंसं, त्या हॉटेलमध्ये आलो, भडंग घेतला, खाल्ला आणि लगेच निघाली त्यांनी. त्यांचा आणि माझा फोटो काढले दोन तीन तिथं. रस्त्याने येताना काय गबी वाटते वय, आपले व्हिडिओ काढतच यायचं की. माझ्या काय मनाला दम निघत नाही व्हिडिओ काढल्याशिवाय. घेतला एक व्हिडिओ त्याला नवऱ्याच्या पाठीमागे बसून हिंडायला मजा वेगळी असते म्हणून. जर पुढं आलो, तिथे एक देवस्थान दिसलं चांगलं आतनीमध्ये, तिथं पण फोटो काढला. ते काढलेत फोटो तिथं तर भरपूर फोटो काढलेत. त्यांना म्हणलं हे मला काय दाखवायला तिथे ह्यांचा फोटो काढला मी. त्यांना म्हटलं थांबा म्हणलं फोटो काढा तुमचा, माझा पण एक काढा म्हटलं. काढली ते पण माझा पण फोटो, दोघांचा एक काढा म्हणलं, दोघांचा पण काढलं. लास्टला फायनली आलो घरला.